अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर DY Patil विद्यापीठाचे कुलपती व पिंपरी चिंचवड येथे झालेल्या 89व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉ.पी.डी.पाटील यांच्या 71व्या वाढदिवसानिमित्त तसेच DY ग्रुपचे सर्वेसर्वा डॉ.संजय डी.पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज पंढरपुरात ज्येष्ठ काँग्रेसप्रेमी दत्तात्रय बाळासाहेब शिंदे बडवे यांच्या वतीने माघी वारीनिमित्त पायी दिंडी सोहळ्यात आलेल्या विनेकरी मठातील विनेकरी पहारेकरी यांना महावस्त्र भेट देत चंद्रभागा नदीची महाआरती करण्यात आली. यावेळी श्री सद्गुरू गुरुबाबा औसेकर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, हरिभक्तपरायण माधव महाराज शिवणीकर, हरिभक्त एकनाथ महाराज हंडे, हरिभक्त पैठणकर महाराज, श्रीरंग महाराज, ज्ञानराज महाराज आदी उपस्थित होते. ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्ते दत्तात्रय बडवे यांनी या कार्यक्रमाची संकल्पना मांडली, तर यासाठी ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पाटील यांचे सहकार्य लाभले.
एक यानंतर द बडवे फक्त आशीर्वाद देतील.
महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनींद्रै समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. माघवारी निमित्त हरिभक्त परायण औसेकर महाराज व गुरुबाबा औसेकर महाराज यांनी औसा येथून दिंडी आणली, त्याबद्दल मी PD Patil मित्र मंडळाच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना सर्वांना उपरणे अर्पण करतो. धन्यवाद.
पापलेट यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. सांगतो.
पाटील सर यांच्या वाढदिवसानिमित्त माघवारीमध्ये जे लोक पायी आले तसेच सर्व मठातील विनेकऱ्यांना उपरणे व संपूर्ण महावस्त्र देण्याचा कार्यक्रम PD Patil मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आज हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांची पायी दिंडी आली. त्या दिंडीमधील 51 वारकऱ्यांना व महाराजांना PD Patil मित्र मंडळाच्या वतीने उपरणे घालण्यात येऊन त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमास आपले सुशीलकुमार शिंदे साहेब, प्रणिती शिंदे, प्रकाश पाटील यांचं सहकार्य लाभलेलं आहे. बोला, काय बोलायचं?
आज या ठिकाणी सर्व वारकऱ्यांचा शाल देऊन सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना ज्ञानोबाराय तुकोबारायांनी शुभ आशीर्वाद द्यावा आणि अशाच पद्धतीने त्यांची कीर्ती सर्वत्र वाढत राहो ही सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. सद्गुरू गुरुबाबा महाराज, सद्गुरू गहिनीनाथ महाराज तसेच औसेकर महाराजांच्या फडावरती आलेल्या सर्व वारकऱ्यांचं यांनी स्वागत केल्याबद्दल सद्गुरूंचा शुभ आशीर्वाद त्यांच्या सतत पाठीशी असावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी. मी निलेश महाराज चव्हाण, किल्लारीकर.